बेलोरा या ठिकाणी आलेलो आहोत. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या रस्त्याची का पाहणी आम्ही केलेली आहे. अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी झालेलं आहे. हे सगळे कामं होत असताना या मतदारसंघाचे जे आमदार आहेत बबनराव लोणीकर यांच्या संगनमताने या ठिकाणचे जे काही गुत्तेदार आहेत ते अतिशय निकृष्ट काम करत आहेत. मला आपल्याला या मतदारसंघातल्या सगळ्या जनतेला सांगायचं आहे की या मतदारसंघामध्ये सुरेश कुमार जेथलिया माजी आमदार, ए जे बोराडे हे सगळे माणसं आता बबनराव लोणीकरनं विकत घेतलीत की काय अशी परिस्थिती निर्माण झाल्यामुळं या मतदारसंघामध्ये विरोधक नावाचा विषय राह न राहिल्यामुळं आज हे निकृष्ट कामं आपण या मतदारसंघामध्ये पाहत आहोत. या कामाला जर खऱ्या अर्थानं न्याय द्यायचा असेल, आम्ही या अगोदर वाटूर ते सरकटे वझर जी काही बस सेवा सुरू केली होती ती वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सुरू केली होती. या ठिकाणी या वाटूर ते सरकटे वझर या दरम्यान जी काही गावं अनेक गावं येतात, दळणवळण जे आहे, तर हे सुरळीत करण्याचं काम वंचित बहुजन आघाडीने या अगोदर केलं होतं. आज देखील या रस्त्याच्या कामाच्या संदर्भामध्ये वंचित बहुजन आघाडी
इथं डांबर वगैरे टाका खालून, त्याला व्यवस्थित करा. त्यामुळे माती मातीच्या ठिकाणी डांबरची गरज नाही आहे म्हणे. ते तसंच काम आहे त्यांचं सगळं.